नमस्कार, नमस्कार, नमस्कार सगळ्यांना. आपल्या या गणेशसाई परिवारात आपल्या सगळ्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो. आज आपण इथे एकत्र आलो आहोत कारण आपण आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि आनंदाचा उत्सव साजरा करणार आहोत.
हो, अगदीच बरोबर रिया. आज आपण साजरी करणार आहोत एक मंगळागौर. तर आपल्या आई, आजी, मावशी, बहिणी सगळ्यांसाठी हा एक आनंदाचा आणि हसरा आणि रंगीबिरंगी सोहळा आहे. तर आपण एक गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन, त्यांची प्रार्थना करून आपण सुरुवात करूया आपल्या मंगळागौरला.
चला तर मग प्रार्थनेला सुरुवात करूया का?
सर्व तर सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही सगळे आमच्या विनंतीला मान देऊन सगळे आलात आणि आपल्या मंगळागौरचा हा जो प्रोग्राम आहे हा आपल्या आनंदात आणि खूप जल्लोषात आपण साजरी करूया. तर आता आपण गणपती बाप्पाची प्रार्थना करूया आणि त्याच्यानंतर आपल्या मंगळागौरीची आरती करूया.
वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
चला तर मग गणपतीच्या आशीर्वादाने आता आपण आपल्या प्रोग्रामला सुरुवात करूया.
तर आपल्या काही महिला येऊन गणपती बाप्पाची आणि आपल्या मंगळागौरीची आरती करून आपल्या प्रोग्रामला हातभार लावतील. तर मला रिक्वेस्ट आहे सगळ्या महिलांना, प्लीज महिला पुढे या आणि आपल्या मंगळागौरीची आरती करण्यासाठी इथे आपण बाप्पाची सुरुवात करून आपल्या मंगळागौरीचा प्रोग्राम सुरू करूया. प्लीज महिला, जास्त महिला पार्टिसिपेट करा. तर आपला